या.
काय लागा पोरांनो शेतीचं वाटोळं लावलंय तुम्ही, काय ही शेतीचं केलंय? हा बघा इकडं ऊस कसा, ही कसा, त्या आल्याला काय झालंय, किती किती गावात आहे हा? खरं तू लक्ष देतो का काय करतो?
वाखरीत गट आहे की?
वाटल्या वाखरीत किती बायांचा गट आहे?
हो, या आपल्या वाखरीत. तीस चाळीस बायांचा गट आहे.
तीस चाळीस बायांचा गट आहे.
हो.
तुला जमल का जाऊन बघायचं?
नाही, आम्हाला जमणार.
तुला जमल का रे?
जमणार ते मुकदमे.
कुठली त्या गटाची होय? लय रे गेलंय. बर बर, काय करतो मी जातो आणि ती काय ते गटाचं बघतो, कारण काय वाढलंय वाटोळ करून ठेवलं शेतीचं. आणि ह्यो गडी तुम्हाला मिळालाय, काय लाखानो गडी बी बघितलाय. काय रे लागा तू काम करतोय का दाढी करतोय?
अहो, मालक माझ्या आठवड्यानं पण व्हायचं नाही.
अरे मग आठवड्याने व्हायचं,
बाया लावा, बाया बाया लावा.
तुला सांगता येत नाही का ह्या दोघांना?
आता सांगितलेलं पण काही त्यांना ऐकलं नाही.
बर असू दे, बघ तुम्ही वाखरीत गट आहे ती घेऊन ये तुम्ही.
बर बर, हा चालतंय.
जाऊ का? काम कर, बसू नको.
बर बर.
मावशी,
कोण रे?
काय मावशी कोण रे
मग कोण काय किरडीवाला आला?
आता? कुठल्या गावचं तुम्ही?
वाकरी.
कुठली वाखरी?
ही ढवळ वाकरी.
हा, ही रान कोणाचं आहे?
कुंभाराचं.
कोणत्या कुंभाराचं आहे?
नाना कुंभार.
नाना कुंभाराचं रान आहे.
हा.
हे किस्त्या बाय आहे तुमच्याकडे?
पाच पंचवीस आहेत.
हा, एवढ्या ता ताटल्याच का करताय?
हा.
हाला की इकडे तिकडे
आवा आवा हो, ताटल्या का माझी कामच चाललंय ना.
काम चाललंय होय.
हा.
हा, आम्हाला मिळेल का एखाद दिवशी?
मग नाही नाही नाही, पुढं आठ राहते, आठ राहते पुढं.
का हो? हा, अहो माझं लय नडलंय. अहो
नाही, पुढं पाच पंचवीस आठ राहते अजून.
अहो मावशी ऐका व्हायचं.
नाही नाही, तुम्हाला लगेच आला सीट विचारायला लेबर बाया.
हा, काय मावशी बोलताय?
हा मग हा, रगीलच असतो आम्ही, कामच करतो.
अशी काय तुमची राव रगीलपणा आहे तुमचा. हा, आम्ही शेतकरी, आम्ही शेतकऱ्यांनी तुमच्याकडे यावं का नाही?
हा मग या ना, नको म्हणतोय का आम्ही?
हा, अहो मग द्या की आम्हाला उद्याच्याला बाया.
नाही नाही, उद्या नाही.
का हो?
नाही, पुढं आठ राहते अजून.
हा बरं, यातल्या निम्या निम्या द्या.
नाही, निम्या करत नाही मी.
का हो?
हा.
अहो द्या हो मावशी.
नाही नाही, ही गाडी आहे माझी,
हा, कसली गाडी?
ती याची.
अहो मावशी द्या की राव लेबर.
नाही नाही,
हा बरं मला सांगा तुमचे हाजरी किती आहे?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये कशाला?
हा हा, खुरपायला
आणि खत टाकायला किती घेता?
तीनशे रुपये.
अहो चला की उद्याचा दिवस, दोन तीन दिवस लागणार आहेत.
नाही, अहो नाही जमणार.
अहो चला सात आठ रुपये वाढवून देतो.
नाही व, नाही.
अहो सात आठ रुपये वाढवून देतो.
बाबा बाबा कुठं आलास रे?
अहो,
सात आठ रुपये वाढवा.
हा
हा, तंबाखू येते का सात आठ रुपयात?
अहो चला, काय होतंय?
एक
अहो पंधरा रुपये वाढवून घ्या, अहो वीस घ्या.
हा, काय नाही नाही. हा,
अहो माव
इकडे ये गं.
आता बायांना कशाला बोलावताय?
हा, मग बाया नको तेव्हा आमच्या. इकडे या. काय म्हणते बघ.
अहो मावशी, मी काय म्हणलं, उद्याच्याला आम्हाला गड द्या.
आमच्या गटाचा बांधील आहे.
हा अहो, बांधील असला तर दोन दिवस द्या.
हा?
ऐका की मावशी, माझं लय महत्वाचं नडलंय. पोरांचं एकतर माझ्या लक्ष नाही, तो गडी मला तसला मिळालाय.
आमचा मालक मोठा आहे, आम्ही देत नसतो.
अहो द्या हो द्या, दोन दिवसच द्या.
हो, नाही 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 नाही.
अरे दोन दिवस द्या की.
हा, जाय पुढं.
नाही नाही नाही.
बरं का मालक, हा, जायचं पुढं.
अहो मावशी, दोनच दिवस द्या फक्त मला गडी.
बर बर.
हा बघा, दोन दिवस दे तू म्हणले द्या.
हा हा, बर बर, देतो दोन दिवस.
बर का मावशी?
चला, नक्की म्हणती म्हणून.
हा, बायांचं काय तुमच्या?
ए, बायानो, दोन दिवस जायचं या मालकाकडं.
हा बर का मावशी, या आमच्याकडं, आमची आम्ही बी तुमचा पाहुणचार करू, चांगली तुम्हाला सर्व्हिस देऊ, काळजी करू नका.
हा हा, बर बर, हो, निघायचं बघ बाबा.
जाऊ का मग? हा हा, लय उपकार झालं, लय रानाचं वाटोळ झालं.
होय होय होय, जा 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 जा, होय होय, जा.
जाऊ का मग?